नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला महापरिनिर्वाण दिन या विषयावर एक सुंदर असे भाषण सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महापरिनिर्वाण दिन. नमन त्या कार्याला, नमन त्या देशप्रेमाला, नमन त्या ज्ञानसूर्याला, नमन त्या बाबासाहेबांना. आदरणीय व्यासपीठावर विराजमान मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज सहा डिसेंबर म्हणजेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन. सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मी विनम्र अभिवादन करते आणि मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ एक व्यक्ती नव्हते, तर ते विचारांचे पर्वत होते, संघर्षाची ज्वाला होते आणि समता अधिकारांचा श्वास होते. त्यांनी आयुष्यभर केवळ स्वतःसाठी काहीच मागितलं नाही, तर समाजासाठी उज्ज्वल भविष्य मागितलं. ते एक अर्थतज्ञ होते, कायदेतज्ञ होते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते भारतीय संविधानाचे मुख्य शिल्पकार होते. बाबासाहेबांनी आपल्याला फक्त कायदा दिला नाही, तर दिलं मानव म्हणून उभं राहण्याचं स्वातंत्र्य. त्यांनी लढा दिला शिक्षणासाठी, समानतेसाठी, स्वाभिमानासाठी. त्यांच्या संघर्षामुळे आज आपल्याला मूलभूत हक्क, मतदानाचा अधिकार, शिक्षणाचा अधिकार आणि न्याय मिळवण्याचा मार्ग मिळाला. समुद्राच्या खोली एवढे ज्ञान आणि पर्वता एवढा आत्मविश्वास देऊन त्यांनी आपल्या समाजाला उभं केलं आहे. त्यांच्या विचारांनी समाज बदलला, अस्पृश्यता हळूहळू गळून पडली, शिक्षणाची दारे सर्वांसाठी खुली झाली. स्त्री पुरुष समानता, स्वातंत्र्य, बंधुता ही फक्त त्यांच्यासाठी शब्द नव्हती, ते त्यांनी जगलेली जीवनमूल्य होती.
आणि त्यांच्या सर्व कार्याचा मुकुटमणी म्हणजे भारताचे संविधान. आपल्या देशाचा ताठ कणा, आपली ओळख आणि आपली शक्ती म्हणजे हेच संविधान. आपल्या देशाचा ताठ कणा, आपली ओळख आणि आपली शक्ती म्हणजे हेच संविधान. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांची पुण्यतिथी सर्वत्र महापरिनिर्वाण दिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस म्हणजे त्यांच्या विचारांना पुन्हा आठवण्याचा, अंगीकारण्याचा आणि समाजासाठी नवा संकल्प करण्याचा दिवस आहे. चला तर मग या महापरिनिर्वाण दिनी आपण एक ठाम निर्धार करूया की संविधान पाळूया आणि न्यायसमतेचा समाज उभा करूया. हीच बाबासाहेबांना खरी आदरांजली. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.